Hello everyone, welcome back my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहेत आणि मजेत असायलाच हवे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी इडली बनवलेली होती आज आणि या चॅनलवरचा हा दुसरा व्हिडिओ आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मी हे नुकतंच चॅनल चालू केलेलं आहे आणि आशा करते की तुम्ही चॅनलला नक्की सपोर्ट कराल आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करून शेअर कराल. आज बुधवार आहे ना, त्यामुळे आज इडली मी बनवत आहे. कारण माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये जेव्हा बुधवार असतो ना तेव्हा आपण इडली, डोसा, सँडविच असं काही नाश्ता वगैरे देऊ शकतो. तर आणि इतर दिवशी कंपल्सरी तिला चपाती आणि भाजीच द्यायला सांगितलं आहे टीचरांनी. तर आज बुधवार आहे, म्हणलं चला आज इडली बनवूया. तर इथे मी इडली बनवत आहे आणि हे भांडं आहे ना ते मी खूप वर्षापूर्वी वापरलेलं होतं आणि ते आत्ता यूज करायला मी काढलेलं आहे. कारण माझ्याकडे जे दुसरं भांडं आहे ना तेच मी वापरत होते. तर हे भांडं पण तसंच राहून गेलेलं होतं. तर म्हणलं हे भांडंसुद्धा आपण काढूया आणि तर मी हे भांडं काढलेलं आहे आणि खूप असं ते ब्लॅक ब्लॅक झालं होतं भांडं. तर मी ते कसं तरी काढलेलं आहे आणि बऱ्यापैकी चांगलं हे भांडं निघालेलं आहे. तिन्ही डिशला तेल लावून त्यामध्ये पीठ मी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता चमच घेतलेला आहे छोटा आणि त्यामध्ये थोडं थोडंच पीठ टाकलेलं आहे मी. आणि आता त्यावर झाकण ठेवते आणि हे पंधरा मिनिटासाठी मी गॅसवर इथे ठेवून देते. आणि ह्या भांड्यामध्ये इडली एकदम छोट्या छोट्या अशा होतात आणि ते प्रिशाला द्यायच्या होत्या म्हणून म्हणला छोट्या छोट्याच बनवूया टिफिनला. आणि आता बनवत आहे मी चटणी. तर बघू शकता इथे नारळ घेतलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत आणि ही थोडीशी मी चणा डाळ सुद्धा घेतलेली आहे. झालं असं की माझ्याकडे चणा डाळ अवेलेबल नव्हती, तर होती आणि ती संपली होती. तर मला चणा डाळ हवी होती. तर मी काय केलं, मिक्सरमध्ये चणे असतात ना ते थोडेसे फिरवून घेतले आणि त्याची चणा डाळ थोडीशी मी केलेली आहे आणि ती भिजत घातली होती रात्री. आणि त्याच्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चणा डाळ घेतली, खोबऱ्याचं काप घेतले आणि मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि इथे इथे मी चटणी बनवून घेतलेली आहे आणि हे थोडंसं उरलेलं आहे ना डिशमध्ये ते प्रिशासाठी बनवत आहे, कारण तिला तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी तिखट केली आहे आणि थोडीशी कमी तिखटवाली केली आहे, कारण तिला तिखट अजिबात जमत नाही. तर आत्ता ती हळूहळू तिखट खायला लागली आहे. तर बघू शकता इथे इडली झालेली आहे. तर मला वाटलं होतं की ह्या भांड्यामध्ये इडली होईल की नाही होईल, तर इडली तर छान झालेली आहे, कारण बऱ्याच दिवसापासून हे भांडं तसंच पडून होतं म्हणून मला असं वाटलं. तर आता इथे बघू शकता मी टिफिन भरत आहे प्रिशाचा आणि त्याच्यामध्ये थोडीशी चटणीसुद्धा घातलेली आहे जी कमी तिखट होती ती. तर सुरुवातीला थोडंसं पीठ घट्ट झालेलं होतं म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा एकदा मी डिशमध्ये इडलीचं पीठ ठेवून परत एकदा ते वाफ वाफलून घेतलेलं आहे.
तर बघू शकता अशा छान इडल्या झालेल्या आहेत आणि सुरीला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आता इडली काढून घेते. तर बघूया आपण इडली निघते की नाही ते. इथे मस्त अशा इडली निघत आहेत आणि छान झालेल्या आहेत. आता हे भांडे मी रोज यूज करणार, म्हणजे जेव्हा केव्हा मला इडली करायच्या असतील तेव्हा. तर आणि पुन्हा एकदा सांगते, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि हो, त्या शेजारी असलेला जो बेल बटन आहे ना त्यावर नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या ज्या व्हिडिओ असतील ना त्या पटापट येतील आणि नोटिफिकेशन्स लवकर येतील. तर छान अशी इडली निघालेली आहे, बघू शकता दोन्ही साईडून खूप छान अशी फुललेली आहे. तर मी थोडं थोडंच पीठ घातलेलं होतं सुरुवातीला, म्हणून या छोट्या छोट्याच इडल्या झालेल्या आहेत. आता इथे सर्व पिठाच्या इडल्या करून झालेल्या आहेत आणि थोडंसं पीठ अजून मी ठेवून दिलेलं आहे फ्रीजमध्ये, तर त्याचा मी प्रिशाला डोसा वगैरे बनवून देईन. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी अगोदर प्रिशाला कमी तिखटवाली चटणी बनवलेली होती ना, तिला फोडणी दिली आणि आता त्याच्यानंतर जी जास्त तिखट आम्हाला बनवायची आहे त्यासाठी इथे फोडणी देते चटणीला. तर तेल घातलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, लसूण आणि कढीपत्तासुद्धा घातला आणि छान फुलेपर्यंत ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर मी ही चटणी जी बनवलेली होती ती या तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. तर कोणी कोणी चटणीच्या वरून सुद्धा फोडणी घालतं, पण मी असं न करता डायरेक्ट त्या फोडणीमध्ये चटणी घातलेली आहे. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर मला थोडीशीच पातळ करायची आहे, जास्त पातळ करायची नाही आहे, जाडसरच ठेवायची आहे. तर त्यानुसार मी थोडंसंच इथे पाणी घातलं. आणि तर या चॅनलवरती मिनी ब्लॉगसुद्धा टाकत आहे, ते सुद्धा जाऊन नक्की बघा. आणि प्रिशाने सुद्धा इडली खाल्ली आणि टिफिनला सुद्धा घेऊन गेली. तर आता आम्ही पण बसतो नाश्ता करायला, तुम्ही पण या सर्वजण नाश्ता करायला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.